आताच आपण बघितलं ते शाळा आणि महाविद्यालयाबाहेर छेडछाड आणि टवाळखोरी करणाऱ्यांना पोलिसांनी दिलेला चोप. बदलापूर कोलकातामधील अत्याचाराच्या घटनेनंतर देशासह राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याच पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील सात महत्त्वाच्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील विविध छत्तीस शाळा महाविद्यालयांबाहेर रोमियोगिरी व दुचाकींवर स्टंटबाजी करणाऱ्या टवाळखोरांविरुद्ध गुरुवारी धडक कारवाईची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत तब्बल ब्याण्णव टवाळखोरांना खाकीचा दणका बसला. पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील परिमंडळ एक मधील गंगापूर, सरकारवाडा, पंचवटी, भद्रकाली, मुंबई नाका, आडगाव, म्हसरूळ या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत असलेले भोसला मिलिटरी स्कूल आणि कॉलेज, डी एन पाटील शाळा, मनपा शाळा क्रमांक वीस, निर्मला कॉन्व्हेंट स्कूल आणि न्यू रचना विद्यालय यासारख्या छत्तीस शाळा आणि महाविद्यालय या भागांमध्ये पंधरा टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली. त्याचप्रमाणे म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाच शैक्षणिक संस्थांच्या परिसरात पंधरा, म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बारा तर पंचवटीच्या हद्दीत दहा, भद्रकाली हद्दीत बारा, मुंबई नाका हद्दीत नऊ अशा टवाळखोरांना पोलिसांनी शाळा आणि महाविद्यालयाच्या परिसरात धडा शिकवला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारींची दखल घेत उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी टवाळखोर ऑल आउट कारवाईचे आदेश सर्व प्रभारी पोलीस निरीक्षक आणि दामिनी पथकाला दिले. त्यानुसार पोलिसांच्या विविध पथकांनी अशा टवाळखोर, दुचाकी, चारचाकीद्वारे स्टंट करणारे, मुलींना छेडणाऱ्या संशयितांना ताब्यात घेत पोलीस ठाण्याची सफर घडवली आहे.
आम्ही टवाळखोरांवर विरुद्ध मोहीम सुरू केलेली आहे. आमचे माननीय C P Sandeep Karnik sir, माननीय D C P Kirankumar Chavan sir, माननीय सी बडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली टवाळखोरांची कारवाई कालपासून आम्ही अधिक जोराने सुरू केलेली आहे. काल आम्ही जवळजवळ पंधरा टवाळखोरांवर कारवाई केलेली आहे. आज देखील आमची कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई आमची सतत सुरू राहणार आहे.
यातील अठरा वर्षाच्या आतील मुलांकडून हमीपत्र, नाव, पत्ता लिहून घेत त्यांना समज देण्यात आली आहे. नाशिक पोलिसांकडून अचानक राबवण्यात आलेल्या या मोहिमेचे मुलींच्या पालकांकडून स्वागत करण्यात आले. यामुळे आता शाळा, महाविद्यालय आवारात टवाळखोर मुलींची छेडछाड तसेच दुचाकीवर स्टंटबाजी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे देखील पोलिसांकडून सांगण्यात आलं. Bureau report, nine news Maharashtra.